नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुवर्ण कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पावसाचे दिवस आहेत आणि आपल्या बागेमध्ये गवत वाढलेलं आहे आणि या गवताचे व्यवस्था आपण कशी कोणत्या प्रकारे करायची त्याबाबत आज सविस्तर व्हिडिओ बनवत आहे. तर आपण हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघावा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा गवत एवढा वाढलेला आहे की आपल्या तीन फुटापर्यंत आपल्या उंचीला वाढलेला आहे. अशा वेळेला बागेमध्ये किडीचा प्रादुर्भाव वाढून ह्या किडींची पैदावार पैदावार ही या झाडांवर होते आणि त्यापासून आपल्या बागेतील झाडांना, मग आपली ती कोणतीही बाग असो, त्या बागेला आपल्याला नुकसानदायक ठरतं. मग अशा वेळेला गवत आपण ह्या आत्ता सध्या ऑगस्ट महिन्यात काढला, सप्टेंबर महिन्यात काढला तर तरी पण ऑक्टोंबरच्या उन्हा उन्हामुळे ग हीट जो असते त्यामुळे हा गवत पुन्हा वाढतो. त्यामुळे संपूर्ण गवत काढून जे आपला खर्च आपण वाढवतो तर ते न वाढवता फक्त झाडाजवळचं ज्या बुंदाजवळ जे आपण खत पाणी केलेलं आहे जून जुलैमध्ये, तर ह्या झाडाच्या बुंद्याजवळचा जो जो गवत असतो ना तेवढाच आपण गवत साफ करून घेतला आणि तिची विल्हेवाट लावली तर नक्कीच आपल्याला आपण ते फायदेशीर ठरतं. आणि जो होणारा खर्च आहे की डबल डबल सप ऑक्टोंबरमध्ये काप सप्टेंबरमध्ये कापला गवत, त्याची मजुरी गेली, नंतर जानेवारीपर्यंत तो गवत पुन्हा वाढतो आहे, त्याची परत मजुरी, तर हे न करता फक्त बुंद्याजवळचं मदत जे आहे गवत तेच काढून तेवढी साफसफाई केली तर आपला दुहेरी फायदा असा होतो की एक तर किडींचा प्रादुर्भाव कमी होतो आणि जे आपण खतपाणी घातलेलं आहे झाडांना त्या खतांचा ज्या शेणखत असेल, स रासायनिक खत असेल किंवा लेंडी खत वगैरे इतर जे काय आपण सेंद्रिय खत वगैरे टाकतो तर त्याचा आपल्याला असा फायदा होतो की तो झाडांना व्यवस्थित वापरता येतो आणि झाड ते ऑगस्ट महिन्यापासून ते पांढरी मुळी वाढायला लागल्यावर ते आप अन्न अन्न घे घ्यायला सुरुवात करतात. त्यामुळे तो फायदा असा होतो की त्या गवतामुळे गवत बुंदाजवळचा काढल्यामुळे झाडांना तो दिलेला आपण खतपाणी हा पूर्णपणे ते झाडाला मि मिळतो आणि त्या त्यामुळे झाडांची व्यवस्थित वाढ होते. आणि दुहेरी फायदा हा की किडीचा प्रादुर्भाव कमी होऊन आपली बाग छानपणे वा वाढीला लागते. हा छोटासा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो तुम्हाला कसा लाग वाटला त्याबद्दल आप तुम्ही नक्की कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.